सध्या आपण उभे आहोत खेड तालुक्यातील लोटे येथील अतिरिक्त MIDCमध्ये आणि याच MIDCमध्ये गेल्या 2 दिवसापूर्वी जो अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. त्याचं खरं कारण नेमकं काय आहे? असगणी मोहल्ला या ठिकाणी जो रस्ता जातो त्या रस्त्यावर जवळपास 4.5 तास हा रस्ता पूर्णपणे बंद होता. हे पाणी साचण्यास नेमकं कारण काय होतं याचा जर आपण शोध घेतला तर आपण पाहू शकतो या ठिकाणी जे MIDCची जे गटर लाईन आहे त्या गटर लाईनमध्ये पूर्णपणे कोकोकोला कंपनीच्या बाजूला करण्यात आलेला जो भराव आहे त्या भरावाची संपूर्ण माती या गटारमध्ये गेल्यामुळे हे गटार पूर्णपणे तुंबलं होतं आणि याचमुळे हे सर्व पाणी या ठिकाणी रस्त्यावर आलं होतं. या ठिकाणी जी एक मोरी आहे त्या मोरीचं देखील काम जर आपण पाहिलं तर या ठिकाणी त्या मोरीमध्ये मोठ्या प्रमाणात माती गेलेली आहे. दोन्ही बाजून ती मोरी पॅक झालेली आहे, त्यामुळे तिथे देखील मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते रस्त्यावर आलं होतं. आणि त्याचबरोबर अस्कनी मोहल्ल्यामध्ये जो रस्ता जातो त्या रस्त्यावर हे सर्व साचलेलं पाणी मोठ्या प्रमाणात गेल्यामुळे तेथील रस्ता देखील आता पूर्णपणे वाहून गेलेला आहे. या सर्व परिस्थितीला खरं तर जबाबदार कोण असा सवाल येथील आता ग्रामस्थ उपस्थित करत आहेत. MIDCचे अधिकारी असतील ते देखील इथे लक्ष देत नाहीत. या रस्त्याचं आणि या गटाराचं काम केलेलं जे ठेकेदार कंपनी आहे ती देखील या ठिकाणी लक्ष देत नाही आहे आणि कोकोकोला कंपनी देखील याकडे अजिबात गांभीर्याने पाहत नाही आहे. त्यामुळे ग्रामस्थांना हा प्रश्न पडला आहे की आमचा या समस्यातून आमची सुटका करणार तरी कोण आहे. त्यामुळे लवकरात लवकर MIDCच्या अधिकाऱ्यांनी याची दखल घ्यावी आणि या ठिकाणी येऊन या सर्व गोष्टींची तपासणी करून योग्य त्या दोषींवरती कारवाई करावी अशी मागणी आता स्थानिकांकडून केली जात आहे.
आपण या ॲडिशनल लोट्यातील कोकोकोला प्रोजेक्टच्या समोर आता उभे आहोत. कोकोकोला कंपनीसाठी एक पर्यायी रस्ता म्हणून पाहिजे होता. माननीय उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या दोन वेळच्या मीटिंगमधून एक मार्ग निघाला आणि हा पर्यायी रस्ता तेव्हा देण्यात आला. रस्ता करतेवेळी MIDCच्या अधिकाऱ्याने सांगितलं होतं की तुम्हाला हा 15 मीटर रुंदीचा रस्ता राहील, मात्र प्रत्यक्षात 15 मीटर रुंदीचा रस्ता राहिलेला नाही आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी गटार लाईनची मोठी समस्या होती, कारण इथून माझ्या डाव्या हातावर जर बघितलं तर त्या ठिकाणी मोठा चढाचा भाग आणि तिथून पाणी जाण्यासाठी मार्ग नव्हता. मग MIDCचे राक्षे साहेब, त्याचबरोबर त्यांची संपूर्ण टीम आणि मनीषा कन्स्ट्रक्शनचे जे कोण ठेकेदाराचे जे माणसं होते त्या प्रत्यक्ष जागी आली आणि त्यावेळेला ह्या गटार लाईनचं काम आम्ही 2 दिवसात करतो असं सांगितल्यानंतर 1 महिना त्यांच्या पाठीवर पाठपुरावा करून देखील मनीषा कन्स्ट्रक्शनवाल्यांनी ह्या पाईपलाईनचं काम केलेलं नाही. म्हणून MIDCचे राक्षे साहेब यांनी कोकोकोलांच्या अधिकाऱ्यांकडून तो संबंधित समोर जो काही गटार दिसतो आहे त्या गटाराचं काम करून घेतलं. मात्र गटाराचं काम करत असतेवेळी पुढे ज्या पद्धतीने पाणी जायला पाहिजे तो पाणी न गेल्यामुळे काल संध्याकाळी जे अतिवृष्टी झाली त्याच्यामध्ये साधारण 4 ते 4.5 तास रस्ता हा बंद होता. येणारी सर्व वाहनं पलीकडे अडकून होती. स्कूल बस काल रविवार असल्यामुळे सुट्ट्या होत्या, परंतु खाजगी गाड्यांचे येणं जाणं तिथं थांबलेलं होता. कारण आता आपण बघतोय माझ्या मागच्या बाजूला कोको कोलाचं जे काही काम चालू आहे तिथला संपूर्ण जो भरावाची जी माती होती ती वाहून संपूर्ण गटारमध्ये येऊन गटार चॉकअप झालेला होता. आणि ह्या विषयासाठी सतत आपण MIDCच्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करतो आहे, मिटिंगा घेतो आहे. मात्र ज्या पद्धतीने ह्या ठेकेदाराने काम करायला पाहिजे होतं त्या पद्धतीने या ठेकेदाराने काम न केल्यामुळे येथील लोकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. दुसरा विषय, माझ्या डाव्या हातावरतीच एक गटर सिस्टमच्या बाजूलाच पाईपलाईन केलेली होती. म्हणजे उजव्या बाजूचा जो पाणी येणारा टेकडीकडचा तो संपूर्ण पाणी मोहऱ्या नसल्यामुळे, जे आपण RCC pipe म्हणतो ते नसल्यामुळे तोही पाणी इथे आला आणि संपूर्ण पाण्याचा फुगवटा मारून विरुद्ध दिशेने मोहल्ल्याकडे जाणाऱ्या रस्त्याला आणि मोहल्ल्यामध्ये तो पाणी शिरल्यामुळे रस्त्याची दुरावस्था झाली आणि लोकांनाही जवळजवळ 4 तास ते 4.5 तास इथं ताटकळत थांबावं लागलं आहे. ह्या रस्त्याच्या संदर्भात कालच मी MIDCच्या संबंधित सर्व अधिकाऱ्याशी चर्चा केली. त्यावेळेला चिपळूणचे अभियंता पवारसाहेब हे म्हटलं होते की आज सकाळी येऊन आम्ही JCB आणि फोगल्यांच्या सहाय्याने माती हे का बाजूला करून गटार लाईन साफ करून देतो. मात्र आत्ता 12 वाजाची वेळ झाली तरीसुद्धा आत्तापर्यंत कुठलेही अधिकारी इकडे फिरकलेले नाहीत. त्यामुळे हा खूप गंभीर विषय आहे. त्यासाठी हे नेमकी कोको कोलाची जबाबदारी आहे, कॉन्ट्रॅक्टरची आहे की MIDCची आहे, ते त्यांनी संबंधितांनी याची चौकशी करून जो कोण ह्या विषयालाच कारणीभूत असेल त्याच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून इथल्या लोकांना पुन्हा पुन्हा त्रास होणार नाही. ह्यासाठी MIDCच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दक्षता घ्यावी ही त्यांना एक आम्ही कळकळीची विनंती करतो.
गफूर आंबेडकर, माजी उपसरपंच. आज या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. काल पाऊस पडला, तो पाणी MIDCने जे रस्त्याचं काम केलेलं आहे ते गटार सिस्टम बरोबर केलेली नसल्यामुळे तो रस्त्यावरती पाणी तुंबला. कमीत कमी एक 2-3 फुटाचं पाणी होतं इथे आणि अजूनही बाजूला पाणी आहे त्यातला साठलेला. आणि गटार ज्यावेळी MIDCवर आम्ही चर्चा केलेली त्यावेळी ते आम्हाला सांगितलेले हे पाणी इकडे कुठे तुमच्या गावामध्ये उलटणार नाही. आमच्या रस्त्याला जाऊन खडीसुद्धा वावलेली आहे, त्याचीसुद्धा पाणी तुम्ही पत्रकारी पाहत आहे आणि MIDC साहेब येऊन पण पाहतीलच. तसेच आता हे गटाराचे जे मोहरा टाकलेल्या होत्या त्याच्यामध्ये व्यवस्थित काम न केल्यामुळे सर्व माती वगैरे जाऊन जाम झालेले आहेत. मेट्या मोल्याचे तिथे पण जागेवरती तिथे जाम झालेल्या मोहऱ्या आहेत. आम्ही पाणी केलेली त्या मोहरीवरती कॉन्क्रीट टाकलेलं ते दोन्ही साईडने जरा तुटून पडलेलं आहे आणि व्यवस्थित हे काम झालेलं नाही. ज्यावेळी कामं करतावेळी आम्ही त्यांना सूचना देऊनसुद्धा त्यावेळी आम्हाला खोटे आश्वासनं दिली आणि आता ते आम्हाला निसरावं लागतो आहे.